का याच्यातनं स्पष्टच झालं ना की फक्त राजकारणाकरता त्यांनी हा निर्णय केला होता विद्यार्थ्यांशी आता ते एक्सपोज झाले आहे पूर्णपणे त्यांनीच घेतलेला निर्णय मला मला त्या निमित्तानं मराठी माणसांना सांगायचंय महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचंय

त्यामुळेच आमचं सरकार आलं की नाही आम्हाला ही जी काही सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली ती त्यांच्यामुळे मिळाली पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे मराठी माणसाचं ते बोलतात पत्राचाळीतल्या मराठी माणसाचं काय बी डी डी स्कीमधल्या मराठी माणसाचं काय अभ्युदयनगरमधल्या मराठी माणसाचं काय गिरगावातल्या मराठी माणसाचं काय या मुंबईतनं मराठी माणूस सोडून गेला त्याला ते जबाबदार नाहीत आणि त्याला इथे घर देण्याचं काम हे शिंदेसाहेबांनी आम्ही अजितदारांनी आमच्या सरकारनी केलं त्यामुळे मराठी माणसाचं पोट भाषण देऊन भरणार नाही मराठी माणसाच्या गोष्टी करायच्या आणि धन्ना पाठीशी उभं राहायचं ही जी त्यांची नीती होती आज त्यांच्या पुढे हा देखील प्रश्न योग्य विचारू मग अशी आम्ही सांगितलं सभागृहामध्ये सांगू की मुंबईच्या महानगरपालिकेच्या मराठी शाळा कोणी बंद केल्या त्या कशा सीबीएसई सी कडे गेल्या त्यातल्या मराठीची काय अवस्था झाली या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत काळजी करू नका स्टॉक भरपूर आहे योग्य मी बाहेर काढू माझ्या शुभेच्छा आहेत त्यांनी एकत्र इससे ही ध्यान में आ गया कि उनको केवल राजनीति करनी है मैं इतिहास के दस चीजें बता सकता हूं कि केवल मराठी आदमी का नाम आगे करके उद्धव ठाकरे जी ने किस प्रकार से मराठी आदमी को ही इस मुंबई के बाहर निकाला है और उसी मराठी आदमी को मारा मुंबई में वापस लाने का काम हमारी महायुति की सरकार ने किया है धन्यवाद <ण्ञेवार>